नमस्कार. सध्या राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा पहिला टप्पा सुरू आहे आणि या पहिल्या टप्प्यामध्ये राज्यात एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी नगरपालिका व नगरपंचायत एकत्र मिळून निवडणुका होऊ लागलेल्या आहेत. आपल्या सर्वांना विनंती करण्याकरता मी या ठिकाणी आपल्यासमोर आज येत आहे. मतदार बंधू आणि भगिनींनो, विकसित भारताची कल्पना पंतप्रधान मोदी साहेबांनी मांडून दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित भारताचा संकल्प केला आहे. त्या दृष्टीने त्यांची ठोस पावलं सुद्धा पडू लागलेली आहेत. त्याच धर्तीवर महाराष्ट्रसुद्धा विकसित व्हावा, एका निश्चित कालावधीमध्ये महाराष्ट्राची प्रगती व्हावी आणि महाराष्ट्राची प्रगती होत असताना श महाराष्ट्रातील शहरं जी आहेत, स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, त्यांचाही विकास व्हावा, त्या ठिकाणी पायाभूत सुविधा निर्माण व्हाव्या, लोकांच्या सोयीसुविधा करून त्या ठिकाणी आगामी काळामध्ये अधिक वेगवान प्रगती व्हावी या दृष्टिकोनातून कार्यक्रम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा महाराष्ट्राने तयार केलेला आहे. एकंदरीत या सगळ्या विकासाच्या गंगेमध्ये आपल्याही राज्याचा सहभाग असावा, या विकासामध्ये आपल्याही जिल्ह्यातील महत्त्वाची शहरं आहेत त्याचाही विकास व्हावा आणि या नगरपालिकेमध्ये एक हाती सत्ता भाजपाच्याकडे आपण जर दिली, भाजपाचे नगराध्यक्ष आणि उमेदवारांना आपण विजयी केलं तर मला खात्री आहे आणि त्यातून आपल्याला आपल्या जिल्ह्यातील नगरपरिषदासुद्धा या विकासाच्या प्रवाहामध्ये सामील करता येईल आणि मोठ्या प्रमाणात कामं आपल्या विकासाची पुढील पाच वर्षामध्ये निश्चित आपल्याला पूर्ण करता येतील याची मला खात्री आहे. आणि म्हणून मी आपल्याला अपील करतो, येणाऱ्या दोन तारखेला मतदान होत आहे. या पवित्र मतदानामध्ये अन्य कुठलाही विचार न जात पात धर्म या गोष्टी आपल्या आस्थेच्या आहेत, महत्त्वाचा वादच नाही, पण निवडणुकीच्या या प्रक्रियेमध्ये जात पात धर्म किंवा अन्य कुठल्याही बाबींचा विचार न करता त्याच्यावर आधारित आपला निर्णय न घेता आपण केवळ गुणवत्तेवर, आपल्या सरकारवर आणि केंद्रातलं सरकार, राज्यातलं सरकार आणि आपली नगरपालिका या तिन्हीकडे आपलं ट्रिपल इंजिन प्रशासन जर आलं तर मला खात्री आहे की केंद्राची मदत, राज्याची मदत आणि आपले लोकप्रतिनिधी या नगरपंचायत किंवा नगरपालिकेमध्ये निवडून आले तर विकासाला अधिक गती मिळेल, चालना मिळेल आणि आगामी काळामध्ये पुढील पाच वर्षाच्या निश्चित कालावधीमध्ये आपल्या शहराचा विकास निश्चित आपण करू शकतो, अशा प्रकारची परिस्थिती निश्चित आहे. याच्यामध्ये आपण सहभागी व्हा, मतदान करा आणि भाजपाच्या नगराध्यक्ष आणि नगरपालिकेच्या सर्व सदस्यांच्या निवडणुकीसाठी आपली निशाणी आहे कमळ, कमळ या निशाणीवर आपण बटन दाबून आपल्या भाजपच्या उमेदवारांना आणि अध्यक्षाच्या उमेदवारांना विजयी करा, अशी माझी नम्र विनंती आपल्याला आहे.